दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले रे, मिलकर क्या बोले.
नई उमंग नई खुशी, महक उठा है आंगन, हाय रे घर आए मन भावन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले.
हो ननदबाई, ननदबाई गेले मग शांताबाई माई इनी वय किती वाजता गेले मग रातच्यानं? हो गेले तरी रातच्यानं साडेनऊ दहा वाजता गेले. हो काय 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 बनवले होती त्याईनं? दोघी नाही बनवू लागलं, दोघे सासा सुनेनं, त्या इनीनं आणि मा बहिणीनं दोघी नाही बनवू लागलं. आणि बस आम्ही चौघी नाही, आम्ही दोघी सासा सुना आणि त्या दोघी सासा सुना चौघी नाही बनवलं भात भात आणि जेवले भात भात आणि गोष्टी माता केल्या थोड्याशा आणि मग निघाले. बनवलं होतं रस, मांडे, कुरवड्या, पापड, भजे बनवलं होतं मस्त. अमाय बाई बनवू लागलं का त्यानं? माईने नाही बनवू लागलं हो तर मग आण बाई म्हणे बनवू लागतो म्हणे, बनवू लागलं बसून मांड्याचं पीठ त्याईनंच भिजवलं त्या इनीनं आणि बनवू लागलं आणि जेवल्या साजऱ्या मस्त गोष्टी करू करू हसू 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 गोष्टी करू करू बोलली मस्त. साजरी आहे मस्त आहे हो तू येईन गंगा, मस्त आहे, अशी खुल्या स्वभावाची आहे मस्त. तिला एवढंही नाही का मी इथं पाहुणीन आहे का मी सासू आहे मी कायले करू लागू असं तसं काही नाही, गर्व म्हणून नाही, मस्त करू लागलं आणि हसू हसू करू लागलं, हसू हसू जेवले आणि गेले. ये जा म्हणे उद्या. हो काय गर्व करून बी कुठं जावं लागते. हो ना तेच तर, आपल्यापाशी किती असलं ना तरी साधं सुधच राहावं कमला, जास्त हे नाही दाखवा का मीच मोठा मीच मोठा असं नाही दाखवा, आपलं लहान्यासारखंच राहावं. हो ना चाल ना मग पटकन कर ना तयारी. रामदास भाऊ कुठं गेले? का कपडे घेवाले? हो हो कपडे घेवाले, चाल ना आता. मी मी आम्ही येऊ का आता? कपडेच तर घेणं आहे ना आता, आमची काय गरज आहे आता? हा तो परिवार आणि तो आहे परिवार, दोघे दोघं घेऊन घ्या आता, आम्ही काय नाही त्याच्यामध्ये. नाही हो शांताबाई, आता जोडाजोडीत होती तू, आता सगळ्या शेवटपर्यंत तू पाहिजे आता मा संग मले. साक्षगंधाचे कपडे काय आणि लग्नाचे कपडे काय, सगळे याच्यामध्ये तू जोडाजोडीत आली, सगळे याच्यामध्ये पार पाडून दे आता, पाय नको काढू आता.
नाही हो तसं नाही, पाय नाही काढत मी, मी तर हावच म्हणतात, पण म्हटलं आता काय एवढ्या लोकांची काय गरज आहे म्हटलं, आता नवरी नवरदेव असला झालं, तिले तिच्या पसंतचा त्याला त्याच्या पसंतचा, एवढ्या लोकांची काय गरज आहे म्हणतो. नाही मी काही ऐकत नाही तुला, तू चाल. बरं बापा बरं येतो. एकटे येऊ का मग यायले घेऊन येऊ? घे ना दोघेही चाला ना, दोघेही चाला ना, रामदास भाऊले बी घे संग. चाल बरं ठीक आहे, मी वावरात गेले ते फोन करतो त्याले आणि बोलावून घेतो. हो कर तयारी पटकन, रामदास भाऊले बोलाव पटकन आणि चला. हो तू हेच कपडे घालून येतं काय? नाही हो कशी बोलतो, हे कपडे घालू काय मी, साडी घालतो ना साजरी. घाल घाल साडी घाल, चाल मग येतो मी बी दुसरी साडी घालतो आणि येईले फोन करतो, चाल मग. हो गाडी गोल्याची घेऊन घेतो, त्या दिवशी गेलं पाहायला गेलतो तसं. हो ठीक आहे. तर येतं चालच म्हणते आता, हे हाय वावरात, फोन करून बोलावून देतो यायले पटकन या म्हणतो.
हॅलो
हॅलो गोल्याचे बाबा, मी काय म्हणतो का तुम्ही घरी येता काय? येऊन जा बरं घरी, आता दहा मिनिटात घरी या.
काऊन शांती कायले चहा मांडतो काय? चहा मांडत असशील तर येतो बा. ठेव मग मांडून चहा, पंधरा मिनिटात येतो.
चहा सोडा, चहा जाऊ द्या. कमला आली होती, कमला आली होती, कपडे घेवाले चाला म्हणते आपल्याला साक्षगंधाचे.
तू सांगितली नाही का मग कमलाले का आता कपडे घेवाले बा, तुम्ही तुम्हीच चालले जा, तुम्ही तुम्हीच घेऊन या. एवढे सण एवढे लोक कायले पाहिजे? आता झाला ना संबंध जुळला, जुडेपर्यंत होतो आपण म्हणतात, आता जुळला संबंध, आता ते डायरेक्ट काम करू शकते. हा ते कुटुंब ते कुटुंब, आपली काय गरज आता?
म्हटली मी कमलाले आता आम्ही कायले येवा म्हटलं, तर कमला ऐकेच नाही ना, जबरदस्तीच करायला लागली, चालाच म्हणे तुम्ही दोघं, म्हणून मी तुम्हाला फोन केला. तर आता एवढी जबरदस्ती करून राहिली, या पटकन चाललो जाऊ. आता एवढं केलं आपण, हत्ती केला ना, आता शेपूटच सोडू का? आता एका दिवसाचं काम आहे ते कपडे घेवायचं, चाललो जाऊ.
शांते पण आता पाणी येऊन पडला, मुंबईले पाणी सुरू झाला, आपल्या इकडे पाणी येईन फन डार याचाचे आहे, नागर ठेवायची आहे वावराची, आपल्या वावराचे कामं कधी करू?
हो नागरती आता एवढे दिवस नाही केली तुम्ही ना, आता एका दिवसातच करून राहिले काय? या आता चाल म्हणते ते तर या, एका दिवसानं काही बिघडणार नाही, बिघडणार नाही आपलं. आज चाललो जाऊ, उद्यापासून मग वावरातले कामं करू.
बरं बा ठेव फोन, येतो, चाललो जाऊ. शांते चहा मांडून ठेवतो, चहा पिऊनच जाऊ.
बरं बापा चहा मांडून ठेवतो, तुम्ही या घरी, तुमच्या तोंडाले गंजच बांधून देतो मी चहाचा, पेत राहायचा.
आई बाबा किती उशीर लावता तुम्ही, चला ना पटोपटो, अजून पाऊस येऊन पडन तर अजून कॅन्सल होऊन जाईन जाणं.
हो तर हो, झालं तर झालं तर कॅन्सल झालं तर आज कॅन्सल होईन तर उद्या घेऊ, काय एवढी घाई आली तुले? <laughs> अजा काय रे, डॉलीला बघायची घाई झाली का?
तू जाऊ द्या, नाही तर जाऊच नाही मग. आई बाबा राहू द्या, जाऊच नका, अशी माई मजा कुठं होतात, राहू द्या मग, कॅन्सलच करा, फोन करून द्या तिकडून, कॅन्सल करून टाका.
हो जमते ना, तेही जमते. ते कसं येणं कॅन्सल केलं होतं, ऐन वेळेवर सांगितलं होतं, तसं आपण बी कॅन्सल सांगून देऊ ऐन वेळेवर, नाही हो? आ मनीषाचे बाबा करा फोन, सांगा कॅन्सल.
तो मजाक करून राहिला आणि तू अंगावरच घेतली. फोनच करा म्हणतो, कॅन्सलच करा म्हणतो. तुला जराशी अक्कल गिक्कल आहे का नाही कमला? का बस आलं तोंडात बोलूनच देतो, धरली जीभ लावली टाळक्याले. हं काही समजून समजून सोचून समजून बोलायचं ना काही. का बस करा फोन, करा कॅन्सल. ते न केलं तसं आपणही करा, त्यानं खाल्लं तर आपणही खा. काहीतरी
काय खाल्लं ते ना? हा आणि काय गलत बोलून राहिली मी?
शेण शेण म्हणतो काहीतरी.
आता मजाक करून राहिली मी. मजा काही समजत नाही का तुम्हाला? मजाकची गोष्ट तुम्ही सिरियसच घेता बापा. का मी काय खरंच तुम्हाला फोन लावायला लावून राहिली काय आणि कॅन्सल सांगायला लावून राहिली काय काहीतरी?
आई बाबा चला आता पटकन. आई ते शांता काकूले सांगितले?
हो आली ना, मी सांगून आली ना त्याले. झालीच त्याची बी तयारी, आपणही निघूच आता. अहो फोन तर करून पहा का अमरावतीले म्हणते का यवतमाळले म्हणते, तर कुठं जावं लागते आपल्याला? हा
अरे हो ही चिंते आहे कमला का अं, बाई म्हणे अमरावतीला घेऊन आहे तर यवतमाळले घेऊन म्हणे नाही. आता नेमकं कुठं जावं लागते तर बरोबर करतो बरं फोन, भाऊलेच फोन करतो, त्यानं विचारून घेतो.
हो ना, करून घ्या फोन. आणि ते निघाले काय तर मग आपणही निघू तसं. आपण काय तिथं पहिले जाऊन त्याच्या पहिले जाऊन उभं राहून वाट नाही पाहू त्याची, त्यानं आपली वाट पाहिली पाहिजे.
हो चूप करतो, फोन करतो आणि विचारून घेतो. हॅलो हा हॅलो भाऊ, अं, विचारायचं होतं एक का म्हटलं कुठं यावा कपडे घेवाले, अमरावतीले का न आपल्या यवतमाळले, कुठं म्हणता तुम्ही? म्हणा तिथं आम्ही येतो. हा ये पा भाऊ, आमचं बोलणं झालं त्याच्यावर. आता आमचा घरच्याचा निर्णय असा आहे का यवतमाळले गेल्यापेक्षा इथं अमरावतीलेच घेऊन घ्यावं बा कपडे, साक्षगंधाचेच कपडे होय ना, अमरावतीले घेऊन घ्यावा म्हणतो. मग लागन तर यवतमाळचे कपडे, अरे यवतमाळ म्हणतो हा लेखाचा, मग लागन तर लग्नाचे कपडे यवतमाळवरून घेऊन घेऊ म्हणतो. असा विचार आहे बा. तुमचं काय म्हणणं आहे, अमरावतीला घेतलं पाहिजे का यवतमाळला घेतलं पाहिजे? आमचं तर बा अमरावतीला घेऊन घेऊ असं म्हणतो आम्ही. तुम्ही सांगा, तुमचंही मत ऐकणं आमचं कर्तव्य आहे ना, तुमचंही मत सांगा. आमची काही हरकत नाही भाऊ, तुम्ही अमरावतीले म्हणाल तर अमरावतीले येतो मग आम्ही अमरावतीला येतो. निघाले का तुम्ही घरून? नाही आम्ही तर अजून निघालो नाही घरून, पण आम्ही दहा पंधरा मिनिटात निघतो. तर तुम्ही तिथून दहा पंधरा मिनिटात निघा आणि पोचा मग अमरावतीले. अमरावतीले कुठं भेटान मग? अमरावतीले या ना मग तुम्ही डायरेक्ट बाजारातच या, अं, कपड्याच्या दुकानाच्या, कपड्याच्या तिकडे दुकान आहेत ना तिकडेच या, आम्ही तिकडेच येतो. मग पाहू तिथून काय ठेवायचं आहे. बरं चला ठीक आहे, आम्ही बी येतो, या मग लवकर पोचा. हो हो चला ठेवतो, पोचतोच आम्ही. हो ठीक आहे ठेवा, पोचा.
अमरावतीलेच म्हणतात काय?
हो अमरावतीच म्हणते. चला मग आता निघा. तिकडे तयार झाले का ते रामदास भाऊन शांताबाई?
हो झाले तसं ना, चला ना निघूच मग. मनीषा चाल येतो आम्ही. हां पाहिजो लक्ष ठेवजो, आपल्या त्रिशावर लक्ष ठेवजो. हं बाहेर की निघजो नको, घरातच राहायचो. हो ग आई, मी घरातच राहते, मी नाही निघणार बाहेर. तशी मी बाहेर निघतो का? काहीतरी बोलतो. नाही तशी निघत नाही म्हटलं, कोणी घरी नाही, चाल मले बोर लागते, तिच्यापाशी जाऊन बसतो आणि तिच्यापाशी जाऊन बसतो, अशी नको करजो. घरी राहायचो, टी व्ही पाहायचो. बरं आई ठीक आहे, येतो मग आम्ही संध्याकाळ पावतर तर घरी येऊन जातो.
चला आता पटकन, आता आई चला आता पटकन निघ बाहेर पटकन. आता ते पाहते ताई पाहते तिचं तिचं पाहते ते घरी जायते.
अरे बापरे, किती घाई अजय, किती घाई तुले. आणि काल पाहुणे येत होते तर आडशे लेवानी बसला होता आणि आज पाय ना आ जावाचं आहे कपडेच घेवाले तर किती तुले घाई येऊन राहिली रे. तिले समजावू बी नाही देत जरासा.
बरं समजा दिवसभर समजावत राह, संध्याकाळी जाऊ.
नाही बापा चाल चाल होय समोर जा, काढ गाडी चाल. <laughs> खूप घाई झाली अजयला.
मोहन येवातच आहे काय? किती वेळ आहे त्याला येवाले? हम्म आता निघायचं होतं तो बात कन निघालो असतो तो, ते लोक निघाले करून, आपणही निघालो असतो बात असतो. किती वेळ आहे त्याला? फोन फोन कर फोन केला का सुनबाई? फोन करा बरं मोहनले, किती वेळ आहे म्हणा येवाले.
केला होता मामाजी, मी मगाशीच फोन केला होता त्याले, तर अर्ध्या घंट्यात येतो म्हणते.
अरे अजून अर्धा घंटा म्हणते काय? मग आपण तर लेट होऊ, हे पोहोचून जातील मग लवकर.
तर काय होते तर पोहोचन तर पोहोचू द्या, थांबतीन का चालले का उठूनच पळतीन काय आपण नाही दिसलो तर?
नाही तसं नाही, उठून नाही पळतीन, तरी म्हटलं आपण बी कायले लेट व्हा, उशीर नाही करावं कोणत्याही गोष्टीसाठी, कोणतंही काम वेळेवर झालं पाहिजे असं माझं मत आहे. आणि डोली डोली तयार झाली काय? डोलीले घेवायचा आहे संघ.
हो बरोबर आहे ना, आता पण मोहन आल्यावरच जाऊ ना, येऊ द्या त्याले, जाऊ मग. आणि बिंदू डोली तिनं नेसली साडी? हो त्या बाई झाली डोलीची तयारी.
डोलीले कायले सोबत घेता? आपणच घेऊन घेऊन कोणते कपडे घेवायचे काय घेवायचे. डोलीले राहू देऊ, कोण तपून राहिली बाहेर खूप, तिले कायले तब्येत खराब होईन तिची, राहू द्या, तिले नको घ्या, डोलीले नको घ्या सोबत.
पण मामाजी कपडे तिच्यासाठी घेवा घेऊन राहिलो ना आपण, आणि तिच्याच आवडीची साडी घेऊ तिला जे आवडन ते, आणि मग तिथंच घेतलं का तिथंच ब्लाऊज ब्लाऊज तर आपल्याला इथंच टाकू म्हणा शिवाले, पण तिच्या पसंतीचं घेऊ द्या ना मामाजी. अंगठी घ्यावा लागन ना, ते लोक अंगठी घेतील ना, आपण अंगठी घेऊ तर ते लोक घेतील ना अंगठी, तर मग माप नाही लागन काय? तर म्हणून ननदबाईले येऊ द्या ना सोबत. काय होते आजकाल जातेत ना पोरी कपडे घेवाले. हो ना, कपडे घेवाले जातेत आणि घर पावाले जातेत पोरी, पण तुम्ही नेलं नाही घर पावाले, ननदबाईनं बी पाहून घेतलं असतं ना घर. हम्म ललिता एवढं जरुरी नाही आहे पोरीचं घर पाहिणं. म्या पाहिलं ना, त्या बाबानं पाहिलं, बिंदूनं पाहिलं, मोहननं पाहिलं, घर मस्त आहे, झक्कास आहे, आपल्या घरापेक्षा चांगलं आहे. पण आपण स्वतः डोळ्यांनी पाहिलं काय ना दुसऱ्यानं पाहिलं काय, गोष्ट तर अलगच अलगच होते ना, अशी म्हणतो मी. हम्म असू दे, राहू दे, आता कपडे घेवाले घेऊन जातो ना तिले संग. आणि मले मी बी येतो ना. आता तू कायले येतो लहानच्या लेकराले घेऊन? आता पाण्या पावसाचा टाइम आहे, कधी ऊन तपते कधी पाणी येऊन पडन, त्यांची तब्येत खराब करशील काय? तू नको येऊ आता, आम्हीच हाव ना, आम्ही चौघं घेऊन घेतो, आम्ही पोराचे कपडे घेवायचे आहे ना. तू काय करशील आता संग संग मांग मांग येऊन? तर आम्हाला नाही घेऊन देत काय तर कपडे, आम्ही काय घाला साक्षगंधात? आता ते एक दिवस पाहू आपण, सगळे इले कपडे घेवायचे आहे ना, एक दिवस ते आता पोरा पोरीचे घेवाले चाललो, ते आपले कपडे घेवाले जाऊ एक दिवस आणि घेऊन घेता मग. बरं बापा जा मग तुम्ही शाईने शाईने, आम्ही तर अडाणीच आहो नाही, काजल आणि मी आणि बापूजी आणि धैर्याचे बाबा, आम्ही चौघं तर अडाणीच आहो ना, तुम्ही चौघच हुशार आहात.
सुनबाई जास्त नको बोलत जा.
नाही मामाजी मी काही नाही बोलत जास्त, चालली बा मी, जातो मी, आपला तर बोलणंही गुन्हाच आहे बापा.
कपडे घेवाले गेले वाटते साक्षगंधाचे, नाही दिसले ना मला जाताना रामदास भाऊ, शांताबाई आणि आपले सरपंचीन सरपंचन पोरग असे पाच जण दिसले बा मले. कपडे घेवाले गेले असतील साक्षगंधाचे, नाही गंगा?
नाही तर काय, तर कपडेच तर घेवाले गेले साक्षगंधाचे. तुम्हाला विचारलं, म्हटलं तुम्हाला का रामलाल भाऊ चालता काय, का गंगा चालतं काय, थेट थेट चालले गेले.
हं तर नाही विचारलं नाही नेलं तर ठीक आहे ना, तशी काय गरज आहे एवढ्या लोकांची, चार पाच जण ठीक आहे ते. शांताबाईनं रामदास भाऊ नाही गेले असते तरी चाललं असतं.
चाललं असतं का नाही तरी नेलं ना त्याले, काहून का ते त्याच्या नात्यातलं होय शांताबाईच्या, म्हणून त्याले समोर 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 करते आता कमला. आणि मनीषाच्या वेळेस मनीषाच्या वेळेस आपल्याला सगळे इले करे का नाही, मलाही नेलं होतं तुम्हालाही नेलं होतं, आता विचारून तरी राहिली काय आपल्याला? कशी शांताबाईले शांताबाईलेच विचारून राहिली, असं राहते कामापुरता मामा. आणि तुम्ही मोठे करत होते बाबा काल मंदा मंदात मंदा सुपारी फोडा सुपारी फोडा.
त्याले मंदा मंदात करणं म्हणते काय गंगा? आता कोण मानानं बोलावलं प्रेमानं बोलावलं तर आपल्या बोलावल्याचा कोणाला फायदा बी झाला पाहिजे, थोडंसं काम बी केलं पाहिजे. तसा करत होतो मी, नाही तर तू उभीच होती चुपचाप, एखादा शब्द बोलली तर बोलली, नाही तर उभीच तर होती खंब्यावानी.
हो तर मग काय बोलणार आहे मी, काय बोलू त्याच्यामध्ये?
मग काय फायदा झाला तुले ते न तुले बोलावलं, मग तुया काय फायदा झाला तिथं? म्हणून मी तिथं करत होतो. याने मंदा मंदात होणं नाही म्हणत, सहकार्य करणं म्हणते. सहकार्य करत होतो मी, मंदा मंदात नव्हतो होत.
हो बापा भले सहकार्य करता तुम्ही. आता वावराचे कामं पहा जराशे, मुंबईले पाऊस पडला म्हणते, आपल्या इकडे बी येईन आता. मुंबईले पडला का आपल्या विदर्भात पाऊस येते माहित आहे ना? घ्या आता जराशे फनडार बाया सांगून आणि करून घ्या पटकन.
करतो मी, तुला सांगायची गरज नाही, ते वावराचं करतो मी बरोबर.
हो करतो म्हणता, घरीच तर बसले आहे खुर्चीवर, उठा ना पटकन झरकन जा, आणि ते बैल बी घेऊन जा ना, बैल बी घरीच बांधले आहे, जा बैल बी घेऊन जा आणि ते काड्या कुडा उचला, नाही तर मग बाया सांगून द्या गावात जाऊन ना.
बाया आताच नाही सांगत आता मी, आता संध्याकाळी येईन ना तिकडून, संध्याकाळी आलो म्हणजे घुमन फिरन, चहा घेऊन ना पुऱ्या गावात फिरन आणि बाया सांगून देईन. इच्छा नाही भेटल्या तर परगावातून घेऊन येईन मी, जामगाव कारलीच्या घेऊन येईन.
हो तर मग उद्यापासून आता सुरू करा वावराचे कामं. हो ते मग अजून साक्षगंध आहे सोमवारी, तर अजून तिथे एक दिवस तिथं थांबा लागेल आपल्याला सोमवारी.
हो चाल मग, चाललो वावरातच जातो आता बैल घेऊन ना, तू ये जो.
हो येतो ना मी, येतो ना, तुमची भाकरच घेऊन येतो ना मग, स्वयंपाक झाला का?
हो ये मग, भाकरच घेऊन ये, तूही घेऊन येजो, संग मग जेवून घेऊ तिथंच वावरातच.
बरं ठीक आहे. पाहून घ्या मले शेवटी ज्याचं भेव होतं का नाही तेच झालं.
काय झालं, कायचं भेव होतो तुले? हं?
पा आपण पोरवाले असून आपल्यालाच वाट पाहा लागून राहिली पोरीवाल्याची. हं? म्हणून म्हणू मी का आपण घरून उशिरा निघू तर त्याले वाट पाहा लागली असती आपली, पण हे हे याले मोठी घाई झाली होती ना, आई चाल आई चाल घे आता पाय वाट. तसं काही नसते कमला, पोरीवाले ना पोरवाले काय घेऊन बसली तू आताच्या काळामध्ये? पोरवाले ना पोरीवाले दोन्ही बी पार्ट्या सेमच राहते. हो कोणी हलकं नाही ना कोणी भारी नाही, काहीतरी बोलतं बा कमला तू. नाही शांताबाई तसं नाही, आपण काय लहान आहे त्याच्यापेक्षा? पैशानं अदल्यानं धनानं दौलतानं वयानं कायच्यानं लहान आहे आपण? आपण त्याची वाट पाहत बसा.
आरामानं आलो असतो मस्त, त्याला आपली वाट पाहा लागली असती. कमला वयानं मोठेच आहे ते तुझ्यापेक्षा, तू येईन बाई बी त्यापेक्षा वयानं वयानं मोठी आहे. हं? आणि युवाई भाऊपेक्षा वयानं मोठे आहे. काय म्हणून राहिली तू वयानं मोठे आहे काय? मोठे असता आहे ते वयानं. हां, बाकी घरादारानं पैसे आदल्यानं असन सारखे तुम्ही, पण वयानं मोठे आहे ते तुमच्यापेक्षा, एवढं लक्षात ठेव. मानदान करणं तुझ्या भाग पडन, त्याचा मानदान केला पाहिजे तू ना कमला, नाही तर मी आताच इथून वापस चालली जातो बा, अशीच अशी करशील तर तू. अमाय शांताबाई तू तर भडकूनच गेली बा. मग भडकून आहे तर काय करू, जेव्हापासून पाहायला गेलो आपण, पोरगी पाहायला गेलो तेव्हापासून तुला पाहून राहिली मी अशी अशी तोंड फुगून बसली. कायच्यासाठी? कायचा गर्व आहे तुले पोराचा? त्याले बी तीन तीन पोरं आहे, तुले तर एकच आहे. त्यानं जास्त गर्व केला पाहिजे. एकटी पो एकुलती एक पोरगी आहे त्याची, त्याच्या पोरीला का भेटत नाही का पोरग? भेटते, पण काऊन करून राहिले बिंदून म्हटलं म्हणून, आणि बिंदू माई मावस बहीण होय म्हणून बिंदू बी जोर टाकून राहिली का शांताबाई करन तर चांगलंच करन बा. आणि तू आतापासूनच सासू पण दाखवून राहिली तू. हे पाय हे पाय कमला, आताच मी समजावून सांगतो बा तुले, तुले सासूरवास करायचा असेल ना सुनीचा सुनीचा तर मी म्हणतात धसत नाही रे बा, मग कर तू ये तू. अमाय अमाय शांताबाई कशी बोलून राहिली हो तू, अचानकच काय झालं तुले? हा काय मी काय एवढी खतरनाक आहो का हो मी सासूरवास करन काय मी त्रास देईन काय मी सुनीले? हं? नाही तू बोलूनच तशी राहिली, आम्ही पोरवाले होय ना, आम्ही वाट पाहू काय नसन तसं, जराशी एक अर्धा घंटा वाट पाहिशीन तर काय लहान होऊन जाशील का? तशी लहानच आहे तू, अजून किती लहान होशील? समोर चालून लग्न झाल्यावर बी असं तसं चालन का नाही तर आताच तू नाही म्हण बा. हो जमतेम सुपारीच फुटली, नारळ दिलं, समोर रिश्ता गेला नाही, आताच तू नाही म्हण, नाही तर फालतू मी मी म्हणतो म्हणून तू पोराचं लग्न करू नको मा बहिणीच्या नंदी संग, अशीच करशील तर. आता शेवटचं बोलून राहिली तुले, असं तसं करू नको तू.
शांत व्हा शांताबाई, शांत व्हा. हे कमला हे हिच्या मनात काही नाही राहत, पण ही होटावर बोलते हे अशी. शांत राहा, हे आली गेली म्हणजे अशीच होते हे. शांत राहा शांताबाई, शांत राहा, शांत व्हा.
हो ना बा सरपंच भाऊ, पहा बरं कमला कशी करते, आम्ही पोरावाले होय ना पोरावाले होय, काय फरक पडते पोरावाले ना पोरीवाले? हं? आजकाल तर पोरीवाले सुखी आहे, पोरावाले दुखी आहे.
हो हो शांताबाई, ते तर गोष्ट बरोबर आहे तुमची. लय अं, शंभरातून एक गोष्ट केली तुम्ही मस्त. तसंच बरोबर आहे ना, आजकाल पोरीवाले सुखी आहे, पोरवाले लढतेच आखरी. शांते शांत राय, शांत राय, जास्त नको बोलू, शांत राय. कमला समजून घे, समजून घे, परिस्थिती समजून घे, नाही तर हातून स्थळ चाललं जाईन. पोरगी चांगली आहे, माणसं चांगली आहे, चांगलं आहे सगळं, मला बरोबरच वाटलं. बिंदुले आजपर्यंत तिथं काही त्रास नाही झाला तर पोरगी बी चांगलीच असन त्याची. पोरं चांगले आहे तर पोरगी बी चांगलीच असन.
हो ना रामदास भाऊ, तर मी काय म्हणून राहिली तर बापा, मी का नाही म्हणून राहिली काय? न शांताबाई तू आज वापरली ह्या शब्द सासूरवास करशील काय, याच्या बाद असा शब्द नको वापरजो सासूरवास. मी कायला सासूरवास करन? अम्माई एकुलतं एक पोरग, एकुलतं एक सून, मी कायला सासूरवास करायला जाईन? मला काय मा पोराचं वाटोडं करायचं आहे काय तर मी सासूरवास करन? नाही तू करशील तर नाही, पण तुझ्या बोलण्यावरून मला तसं वाटलं म्हणून मी आताच बोलले का समोर चालून तू सुधारली पाहिजे.
हा बरं बरं, चुपचाप राहा शांताबाई, कमला चुपचाप राहा. आले ते लोक, तोंड जराशे साजरे करा. आले ते लोक, चुपचाप राहा, नाही तर म्हणून काय हे लोक झगडतेत काय म्हणून.
दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले रे, मिलकर क्या बोले.
नई उमंग नई खुशी, महक उठा है आंगन, हाय रे घर आए मन भावन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले, मिलकर क्या बोले.
हो ननदबाई, ननदबाई काय होय रे अजय कुठे चालला समोर समोर वय मागं.
अजय ये बा इथं माझ्यावर उभा राह, ये बा मांग राह, ये इकडे अजय इकडे. नमस्कार नमस्कार भाऊ नमस्कार. माफ करा माफ करा, थोडासा उशीरच झाला. पोरगं थोडं बाहेर गेलं होतं कामानिमित्त, तो घरी येवाले त्याला उशीर झाला, म्हणून आम्हाला इकडे येवाले उशीर झाला, तर थोडासा माफ करा.
काही फरक नाही पडत ना भाऊ, झाला तर झाला उशीर, काय होते आता. आम्हाला झाला असता उशीर तर तुम्ही वाट पाहिलीच असते का नाही? काही नाही होत, चालते आम्हाला. आम्ही इथं उभंच आहो ना, जास्त वेळ नाही तरी अर्धा घंटा उभा आहो बा, जास्त वेळचं नाही उभा आहो, अर्धा घंटा कमीच झाला ना, काही नाही होत, काही हरकत नाही भाऊ. हो काही हरकत नाही, काही हरकत नाही, आम्हाला काही वाईट नाही वाटलं, आम्ही मस्त खुशीनं वाट पाहिली.
नमस्कार भाऊ. हो हो भाऊ हो. बरं सांगा मग आता, आता पोरीचे कपडे घेता पहिले का पोराचे घेता?
आता मी म्हणतो का पहिले पोरीचे घेऊन घेवा नाही का, आणि मग पोरीचे कपडे घेवायला टाईम लागते जरासा, मग पोराचे घेऊन घ्यावं म्हणतो. तुमचं काय म्हणणं आहे?
काही हरकत नाही, चला ना मला, चला मग पोरीचे घेऊन घेऊ पहिले. कमला तू काय म्हणतो, पोरीचे घेवा पहिले का पोराचे घेवा पहिले?
काही हरकत नाही ना, तर पोरीचे घेतले का ना पोराचे कपडे घेतले का, शेवटी कपडेच घेणं आहे ना. पोरीचे झाले का पोराचे घेऊन घेऊ, काही हरकत नाही, चला पोरीचे घेऊन घेऊ पहिले. सुधारणा झाली बाई, बरंच झालं बोलली.
चला मग पहिले पोरीचे घेऊन घेऊ, चला.
चला मग मी शॉर्ट शॉर्टमध्ये व्हिडिओ नाही दाखवत आहे, सविस्तरमध्ये व्हिडिओ करत आहे, म्हणून व्हिडिओ असे दोन दोन तीन तीन चार चार भाग होतात. जर शॉर्टमध्ये दाखवले डायरेक्ट कपड्याच्या दुकानात नेऊन बसवलं असतं तर हे सगळं जे आपल्या रिअल लाईफमध्ये जे घडते ते ते सगळं मी याच्यामध्ये सविस्तर करत आहे, म्हणून व्हिडिओ वाढत आहे. तर तुम्ही असं म्हणता की जाणून बुजून वाढवते, तसं नाही. माझा माझा हेतू असाच असतो की एका टॉपिकमध्ये एक व्हिडिओ संपून टाकावं, एक टॉपिक एका व्हिडिओमध्ये संपून टाकावं, पण कितीही प्रयत्न केला तरी एका व्हिडिओमध्ये पूर्ण टॉपिक संपत नाही, टॉपिकवर अवलंबून असते. तर म्हणून व्हिडिओले लाईक करा, चॅनलले सबस्क्राईब करा न व्हिडिओले शेअर करा. आता समोरचा व्हिडिओ कपड्याचा उद्या उद्या हे कपड्यामध्ये काही तर काही गोंधळ होतेच. तर लग्नाचा माहोल असला म्हणजे दोन्ही पार्ट्या एक होते, नवाडे नवाडे आ नवाडे नवाडे कुटुंब एकत्र होते, तर तालमेल जोडाले थोडासा टाईमच लागते, त्याच्यानं गोंधळा गोंधळ होऊ शकते. समजलं? चला मग आता समोरचा व्हिडिओ उद्या पाहू.